परी, तुझ्यासाठी काय आणलंय पार्सल? बघायचं का तुला पार्सल काय आलेलं आहे? हॅलो फ्रेंड्स, परीसाठी काय पार्सल आलंय? आमच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण बघू पार्सल काय आलेलं आहे परीसाठी. थांब परी, आपण बघू. हा हा, मम्मीकडनं खोला. नाही, मम्मीकडनं खोल.
नाही उघडले बाप्पा,
मम्मी कुठे आहे? मम्मीला आवाज दे.
उघडले, उघडले.
तू मम्मीला आवाज दे ना. मम्मीला आवाज दे तू पहिले. ते पार्सल खोलू आपण, थांब ना मग.
अरे बाप्पा उघडले, उघडले. काय काय
अगं उघडलं नाही अजून.
काढ काढ.
काढ तुझ्या हाताने काढ, चल
ई ई ये रे का
काढ तुझ्या हाताने काढ ग बाई. हे काय पार्सल आहे परी ते?
ते शेतात
बघा, टेंट हाऊस पार्सल आलेलं आहे बघा.
धर
परीसाठी टेंट हाऊस मागवले आम्ही.
धर.
मग काय बाबा ये
आता जोडायचं आहे परी ते आपल्याला. बस तू खाली बस पहिले.
बेचिरुवे
हा बस आता तू खाली बस एकदा.
कसं जोडायचं सांग, सांग कसं जोडायचं.
तू खाली बस ना.
मम्मी असं कर. हा हा
हा बसले का खाली? हा आता टेंट हाऊस जोडायचं आहे आपल्याला. ते कसं जोडायचं आता?
या सगळ्यांना कालीला लाजे
हा कशा लावायचंय ते?
या बाला
हा हर्षू दादा बोलो, हर्षू दादाला बोलो इकडं.
आशुदादा इथे आहे ना.
ये हर्षू दादा ये इकडे. बघ परीसाठी का आणले बघ आम्ही.
ये काय तुझ्यासाठी काय चप्पल काढ ना. ये देखो बेबी चप्पल, बेबी चप्पल काढली. तू बी चप्पल काढ,
चल जोड
राहू दे हर्षू दादा तसंच ते.
जोड, चल
चप्पल काढ ना.
काढली चप्पल हर्षू दादाने.
जोड.
तू बस खाली बस परी, जोडायचंय ते.
असं नाही, असं
हा लाव, तू लावून दाखव, चल
लाव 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 लाव.
लाव बरं तू.
तिथं तिथं लावले, तिथं नाही लागले.
ती मोठी लावायची औषध. हळू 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 ग.
हळू हळू.
ही अशी मोठी लाव. लागलं ना?
मम्मी आपण इथे खूप लावू.
हा ट्यूब.
हा ट्यूब लावू तिथं लगेच लय लागलं तुला जोरात.
हे बघ कसं जोडायचं बघ.
इकडं बी लावायला पाहिजे.
इथं मोठी वाली, इथे लावा आता मोठी वाली. हे लावायचं पिल्लू,
हे लावायचंय पहिले परी.
हे वाला.
इथं मोठी जोड आहे.
तिथं हे रेड वाला लाव. दरे कॉर्नर.
हे लाव. तू काय करतीये बरू?
मैं करती है.
ते नाही लावायचंय तिथं, हे लावायचंय तिथं.
मैं साल घेऊ मैं.
हे असं.
मम्मी, मी साल घेऊ मग.
हा, हे आता इथे लाव, मी सांगते तुला इकडे.
मग सांगायचं.
मी सांगते तुला.
मम्मी सांगेल ना बरोबर. थांब परी.
जरून दिलं.
मम्मी बघ कशी लावते बघ परू.
हे लाव.
मम्मी बघ कशी लावते.
असू दादा आणि ती तुटला तुटला तुटला. आता एकच भरस.
ते इकडे इकडे हर्षू, हर्षू. हे फक्त लाव. तसं लावता का परी?
थांब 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 थांब, मम्मी लावल.
अगं अगं, तसं नाही, तसं नाही, तसं नाही.
थांब थांब, तसं तुटल ते, तुटल परी. थांब, तसं नाही लावायचं ते.
हे हा, हे फक्त असं लावायला. इथे हे लाव, ते रेड वाला घे.
नाही
अगं
असो असो दादा आले लागलं असं.
ही इथं लाव, असं लाव.
मम्मी, हे करू मम्मी असं.
हे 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 लावायला, हे इथं लाव पिल्लू.
हा.
तिथं नाही, हे लाव, हे हे दोन्ही लाव.
लागलं.
हे इकडून लावायचं.
हा लाव लाव परी लाव.
झालं आता.
मम्मी,
हे इथं लावायचं.
मम्मी. असू दादा लागलं का?
बोला ना.
हा बॉल.
परी हे बघ आता मम्मी किती छान जोडते बघ टेंट हाऊस बघ. हे बघ तयार झालंय आपलं टेंट हाऊस. हे बघ, हे किती छान बनवलं ना टेंट हाऊस. तुला आनंद झाला ना खूप?
मम्मी बोला ना. मी बोल.
हा बोल.
हा.
बोल कशाला?
बोला ना, मला खेळते बॉल.
अरे थांब थांब, अजून लागलंच नाही ते, थांब.
थांबा नीट लावू द्या, लावू द्या, थांबा. बाहेर या तुम्ही दोघं, चला.
बाहेर ये.
हा, झालं तयार.
तर फायनली मित्रांनो, टेंट हाऊस तयार झालेला आहे. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा व चॅनल लाईक करा. हे बघा, टेंट हाऊस किती छान झालेला बघा, तयार केलेला आम्ही.
ते दाखव ना.
हे बघा, परी कशी मध्ये घुसले. परी, हर्षू दादा, बाय बाय परी. बाय बाय मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, आम्हाला सबस्क्राईब करा चॅनलला. व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हां.
Bye bye.
Bye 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 bye.
Bye bye.